समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील हलसवडे या गावी भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डॉल्बीच्या दणदणाटासह लेसर शो, प्रबोधनात्मक सजावट, भीमा कोरेगावचा मानस्तंभ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांचे कटआउट तसेच रंगीबेरंगी विद्युत रोषणाई तसेच निळ्या रंगातील पाणीदार लाईट आणि त्यावर तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती मिरवणुकीमध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. पानाफुलांच्या माळांनी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर डॉक्टर बाबासाहेबांची मूर्ती हे मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले होते. डॉल्बीच्या दणदणाटावर, भीमगीतांच्या ठेक्यावर तरुण तरुणी बेफाम झाली होती. तत्पूर्वी 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती मोठ्या आनंदाने साजरी करण्यात आली. तर दिनांक 15 एप्रिल रोजी तरुण मंडळाने सर्वांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. जयंतीचे औचित्य साधून समाजातील तरुणांनी प्राथमिक शाळेतील मुलांना शालोपयोगी वस्तूंचे वाटप केले. तसेच स्त्रियांसाठी रांगोळी स्पर्धा, विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे मिरवणूक ग्रामपंचायतीच्या पटांगणामध्ये येताच ग्रामपंचायत सदस्या सौ प्रज्ञा संभाजी कांबळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सौ सुरेखा गणेश कांबळे, आरोग्य मित्र महेश कांबळे, वार्ताहर मोहन कोल्हापुरे व भीमशक्ती तरुण मंडळाचे अध्यक्ष मंगेश कांबळे व भीमसैनिक श्रावक व श्राविका उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष मंगेश कांबळे यांनी केले. सूत्रसंचालन उमेश कांबळे यांनी केले, तर आभार संभाजी कांबळे यांनी केले. या शोभायात्रेमध्ये पंचक्रोशीतील तरुण आबालवृद्धांनी गर्दी केली होती.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज हलसवडे या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी या ग्रामपंचायतीमध्ये या गावचे पोलीस पाटील माननीय रामगोंडा पाटील यांच्या हस्ते फोटोला पुष्पहार अर्पण करून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. तसेच या कार्यक्रमाला या गावच्या प्रथम नागरिक वनिता साळुखे, तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रज्ञा कांबळे, भीमाबाई कांबळे, तसेच गावच्या महिला या ठिकाणी उपस्थित मोठ्या प्रमाणे उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी तसेच बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.